नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कांदा टोमॅटो न वापरता नुसत्या वासानेच खावीशी वाटणारी पावट्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप पावटा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर चला सुरुवात करूया. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचा तेल घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच घालायचा आहे जो आपण पावटा धुवून घेतलेला तो पावटा यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला परतवून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने परतून घ्यायचा आणि त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे छान असा वाफवला जातो आणि पटकन असा शिजला जातो. गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. आता पावट्याच्या भाजीसाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या, दोन चमचे खोबऱ्याचे काप, एक चमचा पांढरे तीळ आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून वाटण तयार करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे पावट्याचे दाणे सुद्धा छान असे वाफवले गेलेले आहे, पटकन असे शिजले जातात, तुम्ही इथे बघू शकता. आता पावट्याचे दाणे मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे तीन चमचे तेल. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. छान असं आपल्याला हे फुलवून घ्यायचं आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला चार ते पाच कढीपत्त्याची पाने. हे चांगलं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. इथे मी अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, एक चमचा कोथिंबीर मसाला, एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद. आता हे सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर आपल्या ज्या वाटण तयार केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्याला जे वाटण चिकटलेलं आहे त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी यातलं आटून आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
वाटणातलं सगळं पाणी आटून छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे आपण जो परतून घेतलेला पावटा तो घालायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. याआधी अशा वाटणातली भाजी तुम्ही केली नसेल तर नक्की करून बघा. तर वाटणामध्ये पावटा पूर्णपणे आपला परतून झालेला आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. एक ग्लास इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. दोन चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट केलेला तो यामध्ये घालणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर. गॅस आपल्याला एकदम मंद ठेवायचा आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पावटा छान असा मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे भाजी छान अशी शिजलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये भाजी बनवून अगदी चविष्ट तयार होते. छान अशी पुरणासारखी शिजलेली आहे. आता ही भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी डब्याला सुद्धा नेऊ शकता. आता थंडी आहे आणि थंडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये बाजारात पावटा येतो, तर ही पावट्याची भाजी तुम्ही माझ्या पद्धतीची एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.